शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज यांचा राज्याभिषेक सोहळा समितीच्या वतीनं मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक सोहळा समितीतर्फे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळा परिसराची सजावट करण्यात आली होती. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करून ध्वजपूजनाचा कार्यक्रम पार पडला. त्यानंतर संभाजी महाराजांच्या तेरा फुटी पुतळ्यास खास दाक्षिणात्य पद्धतीचा नऊ फुटी हार घालून मुख्य कार्यक्रमाला सुरुवात झाली. यावेळी हरिभक्त परायण सुधाकर महाराज इंगळे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या प्रसंगी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रत्येक रक्तदात्याला समितीतर्फे छत्रपती संभाजी महाराजांची मूर्ती भेट म्हणून देण्यात आली. समितीच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. राज्याभिषेक दिन सोहळ्याचं प्रमुख आयोजन सदस्य श्री जगदाळे, अमोल जाधव, बाळासाहेब गायकवाड, संतोष आतकरे, संजोग सुरतगावकर, प्रकाश ननवरे, सचिन साळुंखे, संजय पारवे, अजय सिंह सोमदळे, सोमनाथ राऊत, सदाशिव पवार, परशुराम पवार, नितीन भोसले, श्रेयश माने, शेखर जगदाळे, श्रीनिवास सावंत, महाडिक यादव, प्रशांत पाटील, गोवर्धन गुंड यांनी केलं होतं.
च्या तीनशे त्रेचाळीसाव्या राज्याभिषेक सोहळ्याच्या दिनानिमित्ताने मराठा सेवा संघाच्या माध्यमातून छत्रपती संभाजी महाराजांचा या परिसरातील पंच तीर्थ क्षेत्राच्या तीर्थातील नद्यांच्या जलाने जलाभिषेक आणि दुग्धाभिषेक या ठिकाणी करण्यात आला. आजच्या या कार्यक्रमासाठी सोलापूर महानगरपालिकेचे उपायुक्त व इतर अधिकारी उपस्थित आहेत. त्याच पद्धतीनं मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय देशमुख साहेब, शहर अध्यक्ष सन्माननीय सूर्यकांतजी पाटील साहेब, या कार्यक्रमासाठी सतत प्रयत्नशील असते असणारे सन्माननीय जगदाळे साहेब, प्रकाशजी ननवरे साहेब, त्यांच्याबरोबरची सर्व सहकारी मंडळी. राज्याभिषेकाच्या निमित्तानं बोलण्यासारखं भरपूर आहे, परंतु आपण ही शिवज्योत तेवत ठेवलीत यामध्येच आपला सेवाभाव यातून दिसून येतो. खऱ्या अर्थानं हा राज्याभिषेक दिन गावागावामध्ये, घराघरामध्ये, मनामनामध्ये शब्दाच्या माध्यमातून जागृत करण्याचं काम आपण सर्वांनी केलं पाहिजे आणि ती काळाची गरज आहे.
राज्याभिषेक सोहळ्याच्या स्मरणार्थ आपण सर्व या ठिकाणी उपस्थित आहोत. मराठा सेवा संघाचे नूतन जिल्हाध्यक्ष जिल्हाध्यक्ष या सेवा संघाचे सर्व पदाधिकारी, उपस्थित तरुण सहकारी मित्रांनो, शेवटी आपण समाजकारणात काम करत असताना थोर पुरुषांचा आदर्श घेऊन आपण आपल्या आयुष्यामध्ये वाटचाल करण्याचा प्रयत्न करत असतो. आज या ठिकाणी राजकारणात, समाजात, समाजकारणात काम करणारा एक लहान कार्यकर्ता म्हणून संभाजी महाराज यांच्या या पुतळ्याखाली, या स्मारकाखाली माझ्यासारख्या कार्यकर्त्याला बोलवून आपण जो मान सन्मान दिला त्याबद्दल या मराठा सेवा संघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या मनापासून आभार मानतो.